स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी Jayant Patil ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सर्वात आधी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार त्यांनी जाहीर केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून उरण ईश्वरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी आनंद मलगुंडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, घोषित करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांनी ही मोठी घोषणा केली आहे. तर माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे. यामुळे मलगुंडे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिले उमेदवार ठरलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या उरुण ईश्वरपूर कार्यालयामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत एका बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि तिथेच हा निर्णय घेण्यात आलाय.